दिल्लीचे विवादास्पद मुख्यमंत्री arvindkejriwal हे मद्य घोटाळ्याप्रकरणी अटकेत होते. काही दिवसांपूर्वी न्यायालयानं त्यांना काही अटी व शर्ती टाकून जामीन दिला. त्यामुळे बरीच चर्चा झाली. या अशा उलटसुलट चर्चेमुळे अस्वस्थ झालेल्या अरविंद केजरीवालांनी जोवर आम्हाला दिल्लीची जनता क्लीन चिट देत नाही तोवर मी मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसणार नाही असं म्हणत राजकीय खेळी करण्याचा प्रयत्न केला. तो काही अंशी यशस्वी झाला देखील. पण त्यांनी त्यांच्यानंतर ज्या व्यक्तीची मुख्यमंत्रीपदी किंवा आपल्या उत्तराधिकारीपदी निवड केली त्या व्यक्तीची कौटुंबिक पार्श्वभूमी प्रचंड विवादास्पद राहिली आहे. यावरून आता मोठ्या चर्चा देखील उठत आहेत. केजरीवालांनी आपल्या उत्तराधिकारीपदी निवड केली ती atishimarlena यांची. अतिशी यांच्याकडे केजरीवाल सरकारच्या काळात जवळपास चौदा मंत्रालयांचा पदभार होता. त्या ऑक्सफर्डमधून शिकून आल्यामुळं दिल्लीच्या बुद्धिवंतांमध्ये त्यांची उठबस होती. खान मार्केट आणि ल्युटेन्स दिल्ली अशा ठिकाणी त्या बऱ्याच रमायच्या. सध्या त्या दिल्लीतल्याच कालकाजी विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून देखील निवडून आले आहेत. पण अतिशी यांच्या नावाची घोषणा झाल्या झाल्या त्या खूप चर्चेत आल्या आहेत. मुळात अतिशी यांच्या आडनावावरच लोक आता प्रश्नचिन्ह निर्माण करतायत. त्यांचं सासरकडचं आणि माहेरचं आडनाव हे सिंहच आहे. मग मार्लेना हे आडनाव नेमकं आलं कुठून? तर त्याची अशी स्टोरी सांगितली जाते की अतिशी यांचे वडील म्हणजे विजयसिंह पंजाबी हे दिल्ली विद्यापीठात प्राध्यापक होते आणि विचाराने कट्टर मार्क्सवादी लेनिनवादी होते. त्यामुळे या डाव्या विचाराच्या दोन्ही विचारवंतांच्या नावाची सरमिसळ करून त्यांनी मार्लेना असं आडनाव धारण केलं आणि तेच आडनाव त्यांनी अतिशी यांना देखील दिलं. एकंदरीतच अतिशी यांचे वडील विजयसिंह आणि आई तृप्ताबाई या कायम डाव्या विचाराने प्रभावित राहिल्या आहेत. त्यामुळे अनेक देशविघातक कृत्यात त्यांचा सहभाग राहिला आहे. आपच्याच राज्यसभा खासदार आणि दिल्ली महिला आयोगाच्या माजी अध्यक्षा स्वाती मालीवाल यांनी अतिशी यांच्यावर नुकताच एक आरोप लावला आहे. त्या म्हणाल्या की संसद हल्ल्याचा प्रमुख आरोपी अफजल गुरुला शिक्षेतून वाचवण्यासाठी अतिशी यांच्या आईवडिलांनी बरीच धडपड केली आहे. तसंच दिल्ली विद्यापीठाचा प्राध्यापक आणि संसद हल्ल्याचा प्रमुख आरोपी सय्यद अब्दुल रहमान गिलानी याच्याशी देखील अतिशी यांच्या आईवडिलांचे खूप चांगले संबंध आहेत. त्यांच्या वडिलांनी Arrest and Torture of Syed Gilani या नावे लेखमाला देखील लिहिली आहे. असे अनेक आरोप अतिशी यांना केजरीवाल यांनी आपला उत्तराधिकारी घोषित केल्यानंतर होत आहेत. एकंदरीतच मोठी राजकीय खेळी करण्याच्या नादात केजरीवाल स्वतःच्याच डावात अडकले की काय असा प्रश्न आता उपस्थित होतो आहे. atishimarlena यांच्यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पाहत राहा Ritam Marathi.